नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे दुपारनंतरचे सोयाबीन बाजारभाव. महाराष्ट्र राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती लातूर येथील आजचे सोयाबीन बाजारभाव म्हणजे दिनांक तीस मार्च दोन हजार पंचवीस. माझ्याकडून सर्व शेतकऱ्यांना गुढीपाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा. तर मित्रांनो, सोयाबीन दरामध्ये होत आहे चांगली वाढ. बाजार समिती लातूर या ठिकाणी आज आवक आठ हजार सातशे सत्तेचाळीस क्विंटल. या ठिकाणी कमीत कमी दर तीन हजार नऊशे त्रेचाळीस रुपये क्विंटल, सर्वसंद्र चार हजार दोनशे रुपये क्विंटल. या ठिकाणी आज जास्तीत जास्त दर चार हजार तीनशे एकतीस रुपये क्विंटल. तर मित्रांनो, हे होते आजचे लातूर येथील आजचे सोयाबीन बाजारभाव. नवीन आले असाल तर Shetkari Dada यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. रोज सोयाबीनचे व्हिडिओ बघण्यासाठी लातूर जिल्ह्यातील.